हो, संत महात्म्यांना या चार गोष्टी आवडत नाहीयेत. नावडे जन, धन आणि माता पिता. जन ही संतांना आवडत नाही की जे आपल्याला खूप आवडतं. आपल्याला वाटतं आपण जेव्हा रस्त्याने चालतो ना, आपल्या पुढे चार दोन माणसं असले पाहिजे, मागे चार दोन माणसं असले पाहिजे. म्हणजे जन आपल्याला आवडतं, आपल्याला धनही आवडतं नाही का? धन सगळ्यांनाच आपल्याला आवडतं, ऐकणाऱ्यांनाही आवडतं आणि सांगणाऱ्यांनाही. हा, नाहीतर मी जर सांगितलं धन आवडत नाही, तुम्ही दीड वाजता म्हणता शारदाताई घ्या नारळ आणि बसा गाडीत. हा, असं व्हायला नको ना. म्हणून आपली जी कॅटेगरी आहे, आपण माणसं आहोत, आपल्याला धनही आवडतं आणि आपल्याला माता पिताही आवडतात की जे आवडलेच पाहिजे. आता संतांना माता पिता आवडत नाही याच्यातला भाव थोडा वेगळा आहे, हा सांगूनच मी पुढे जाईल. नाहीतर मी जर सांगितलं की नावडे जन धन माता पिता, संतांना माता पिता आवडत नाही, तर ज्यांना म्हातारा म्हातारीची अडचण झाली ना घरात, ते घरी गेले गेले बाहेर काढतील. हा, म्हणतील संतांनी सांगितलं ना माई बापा आवडू नये, पण माई बापा कोणते आवडू नये. प्रल्हादे जनक विभीषणे बंधू राज्यमाता निंदू भरते केली. प्रल्हादाच्या पित्यासारखा राक्षस वृत्तीचा जर बाप असेल तर तो बाप आवडू नये. भरताच्या आईसारखी अर्थात परमार्थापासून दूर नेणारे जर माईबाप असतील तर ते माईबाप आपल्याला आवडू नये, त्यांचा आपण त्याग केला पाहिजे. वास्तविक माईबाप जे आहेत, माऊली ज्ञानोबाराय सांगतात की माईबापाची जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला कुठल्या तीर्थाला जाण्याची गरज नाही. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. माय बाप आपले देवता आहेत, सांगेल मी तुम्हाला. एखाद वेळेला देवाची पूजा केल्याच्या नंतर मायबाप भेटतील की नाही सांगता येणार नाही, लक्ष देऊ नाही का. देव पूजा केल्यानंतर मायबाप भेटतील की नाही सांगता येणार नाही गड्या, पण मायबापाची जर सेवा करत असाल ना तर तो देव भेटल्याशिवाय राहत नाही. ही आई वडिलांच्या सेवेची ताकद आहे. थोडासा आवाज मोकळा करा माझा. माय बापाची सेवा केल्यानंतर देव स्वतः चालत येतो. अनेक उदाहरण आपण शास्त्रामध्ये पाहतोय. पुंडलिक रायाचं प्रसिद्ध उदाहरण आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून माय बापाने जे काही कष्ट आपल्यासाठी केलेले असतात तेही आपल्याला विसरून चालणार नाही. आता ऐकत असताना आपण आईविषयी नेहमीच ऐकत असतो, आम्हीही नेहमी सांगत असतो की आईचं जे प्रेम आहे ते प्रेम त्या ठिकाणी बोलकं प्रेम आहे. आईचं प्रेम कसं आहे? बोलकं प्रेम आहे. आई आपल्या अंतकरणातलं प्रेम बोलून दाखवते, पण आईपेक्षाही कैक पट्टीने प्रेम आपल्या बापाच्या अंतकरणात असतं आपल्या विषयी, पण ते कधी आपल्याला दिसत नाही. कारण ते समजून घ्यायचं म्हणलं ना फार अवघड तो विषय आहे. बापाचं प्रेम समजणं हा विषय एवढा सोपा नाहीये. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, मोकळं करा. उमगाया बापर उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हकला, होटामंदी हसू जरी कणा वाकला, घडी भर तू थांब जरा ऐक त्याची ढापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. हे बापाचं जे अंतकरण आहे ना ते सहज समजत नाही माणसाला. बापाचं अंतकरण, बापाचं प्रेम तेव्हाच कळेल की जेव्हा स्वतः बाप झालेला असेल, तोपर्यंत नाही. मग आई बापांचेही खूप उपकार आपल्यावरती असतात. आई बापांनाही कधी विसरून चालणार नाही. संतांची जी भाषा आहे, आज गोपिका सांगतीये की वित्ताधिकाचा भार मी विसरलीये, कारण भगवान परमात्माने माझ्या चित्ताचं काय केलंय, हरण केलंय, म्हणून मी आता घरी कशी जाऊ. आणि हाच विषय जर पर-, परक्यांना समजला, तिसरं चरण.
पारखियासी सांगत गोष्टी, पारखियासी सांगत गोष्टी,
सांगत गोष्टी
हे पारखियासी सांगत गोष्टी, पारखियासी सांगत गोष्टी.
सांगत गोष्टी, पारखियासी सांगत गोष्टी.